तर सध्या ज्योती मौर्य केस पुन्हा एकदा चर्चेत आली. खरं तर उत्तर प्रदेशातील उपविभागीय दंडाधिकारी जिच्या पतीने तिला नोकरी मिळाल्यावर विश्वासघाताचा आरोप केला होता, ज्यात ज्योती मौर्य हिच्या पतीचा आरोप हा असा होता की सरकारी अधिकारी झाल्यानंतरून ज्योतीच्या स्वभावात बदल झाला आणि तिचे एका अधिकाऱ्यासोबत अनैतिक संबंध हे सुरू झाले. वरवर हे प्रकरण जरी घरगुती किंवा साधं वाटत असलं तरी ते तसं नाहीये, कारण आता या प्रकरणात एक नवीन ट्विस्ट आलेला आहे. ज्योती मौर्य हिचा पती आलोक मौर्य याने अलाहाबाद हायकोर्टामध्ये पोटगीसाठी धाव घेतली. हा मग अशात नेमकं प्रकरण काय आहे आणि पोटगी संदर्भात हा कायदा काय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी नेमका हा कायदा काय हे पाहिलं तर हिंदू विवाह कायदा 1955च्या कलम 24 आणि 25 नुसार पती आर्थिकदृष्ट्या पत्नीपेक्षा कमकुवत असल्यास किंवा उदरनिर्वाहासाठी पत्नीवर अवलंबून असल्यास किंवा पुरेसं उत्पन्न नसल्यास पोटगीची मागणी ही करू शकतो. तर या कायद्यानुसार पती किंवा पत्नी कोणीही घटस्फोटानंतरून पोटगी मागू शकतात. आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्याचं सिद्ध केल्यास पोटगी मागता येऊ शकते. तर कलम 144 BNS या कायद्यानुसार दोन्ही बाजूंकडून पोटगीची मागणी करता येते. अशा प्रकरणांमध्ये न्यायालय पती व पत्नी दोघांचे उत्पन्न पाहतो. कोणाची आर्थिक बाजू सक्षम नसल्यास दुसऱ्या पक्षाला पोटगी मागण्याचा अधिकार असतो आणि तो सिद्धही करावा लागतो. तर आलोक हा चतुर्थ श्रेणी कामगार असल्याने त्यांनी पोटगीची मागणी केल्याचं हे म्हटलं जाते. तर स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या आलोकने पती ज्योती हिला शिक्षणासाठी आणि तिच्या अधिकारी होण्याच्या प्रवासाला पाठिंबा दिला होता. मात्र सरकारी पद हे मिळाल्यानंतरून त्यांनी त्याला सोडून दिल्याचा आरोप आलोकने केला होता. त्याचा भावनिक व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाला होता आणि ज्योती मौर्य बेवफा असा ट्रेंडसुद्धा तेव्हा व्हायरल झाला होता. दरम्यान ही ज्योती मौर्य नेमकी कोण आहे आणि हे प्रकरण काय हे पाहिलं तर 2023मध्ये बरेलीमध्ये SDM म्हणून कार्यरत असलेली ज्योती मौर्य हे नाव अचानक चर्चेत आलं. प्रसारमाध्यमांसमोर तुटून पडल्याचा आलोकचा व्हिडिओ सर्वत्र पसरला होता. इंडिया टुडेच्या वृत्तानुसार राज्य नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतरून आलोकने त्याच्या पत्नीवर विश्वासघात केल्याचा आरोप केला होता. तर वृत्तानुसार हे जोडपं मूळचं वाराणसीचे रहिवासी आहेत. 2010मध्ये त्यांनी लग्न केलं आणि 2015मध्ये ते जुळ्या मुलींचे पालकसुद्धा झाले. तर ज्योतीने 2015मध्ये उत्तर प्रदेश प्रांतीय नागरी सेवा परीक्षा उत्तीर्ण केली आणि 16वा क्रमांक मिळवला. तर यावर तिच्या शिक्षणाला आणि तिच्या स्वप्नांना पाठिंबा दिला आणि पैसाही दिला, ते ज्योती विसरल्याचा आरोप हा आलोकने केला. तर आता आलोक मौर्यचे आरोप काय आहेत हे पाहिलं तर प्रतापगडमधील पंचायती राज विभागात आलोक हा चतुर्थ श्रेणी कामगार आहे. आलोकनं ज्योतीवर होमगार्ड कमांडंट मनीष दुबे याच्याशी प्रेमसंबंध असल्याचा आरोप केला. त्याने दावा केला की 2020मध्ये त्याने दोघांना एकत्र हॉटेलमधून बाहेर पडताना पाहिलं होतं. तर इंडिया टुडेच्या वृत्तानुसार विश्वासघाताच्या आरोपांव्यतिरिक्त आलोकने ज्योती आणि मनीषवर त्याला मारण्याचा कट रचल्याचा आरोपसुद्धा हा केला होता. तर आरोपांबाबतचा पुरावा म्हणून व्हॉट्सअप मेसेज असल्यास सुद्धा आलोकने सांगितलेलं. तर झी न्यूजने दिलेल्या वृत्तानुसार ज्योतीने केलेल्या लाचखोर प्रकरणांची नोंद असलेली डायरीसुद्धा आलोकने सादर केली. प्रयागराजच्या धुमनगंज पोलीस ठाण्यात आलोकने जीवाला धोका असल्याची तक्रारसुद्धा दाखल केली होती. तर आपण येथील महत्त्वाचे मुद्दे पाहिले तर भारतात पोटगीचा कायदे हिंदू विवाह कायदा 1955 नमूद केलेले आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल अशा पती किंवा पत्नी कोणालाही पोटगी मागण्याचा हक्क आहे. तर ही पोटगी एकरकमी किंवा मासिक आधारावर ही दिली जाते. तर पोटगीची रक्कम पती पत्नीचे उत्पन्न, राहणीमान आणि आर्थिक परिस्थिती लक्षात घेतली जाते. पोटगी टाळण्यासाठी पती पत्नी काही कायदेशीर पर्यायसुद्धा स्वीकारू शकतात. दरम्यान या प्रकरणावर ज्योती मौर्य हिची प्रतिक्रिया काय हे पाहिलं तर आलोकने केलेले सर्व आरोप ज्योतीने फेटाळून लावलेत. तिने सांगितलं की लग्नाच्या वेळी आलोकने ग्रामपंचायत अधिकारी असल्याचं खोटं सांगितलं. त्यांच्या लग्नाच्या कार्डमध्ये आलोकचा उल्लेख ग्रामविकास अधिकारी म्हणून केला होता. तर ज्योतीचे वडील प्रशांत यांनी तिच्या समर्थनार्थ दावा केला. त्यांनी म्हटलं की लग्नाच्या आधी खोटी माहिती देण्यात आली होती, त्यांचे कुटुंब खोटे. दुसरीकडे आलोकने ती लग्नाची पत्रिका बनावट असल्यास सांगितलं होतं. त्याने निदर्शनास आणून दिलेलं की ज्योतीने त्यावेळी तिचे पदवीचे शिक्षण पूर्ण केले होते आणि पत्रिकेत ती शिक्षिका असल्याचं छापले होते. दरम्यान आलोकने उल्लेख केलेले व्हॉट्सअप मेसेजसुद्धा खोटे असल्याचं ज्योतीने म्हटलंय. तसंच तिने IT act अंतर्गत तक्रारसुद्धा केली. माझे वैयक्तिक चॅट लीक केल्याबद्दल माझ्या पतीविरुद्ध IT कायद्याअंतर्गत आधीच तक्रार दाखल केलेली आहे. पोलीस याबद्दल पुरावे गोळा करतीलच असं तिने म्हटलंय. तसंच ज्योतीच्या नावाने ऑनलाईन ट्रोलिंगसुद्धा हे होऊ लागलं. ज्योती बेवफा आहे असा ट्रेंड व्हायरल झाला होता. तर याविषयी सांगताना तिने हे सर्व दुर्दैवी असल्याचं म्हटलं. पतीच्या संशयामुळे नातं तुटल्याचं ज्योतीने म्हटलेले. तसंच ज्योतीच्या नावाने ऑनलाईन ट्रोलिंगसुद्धा होऊ लागलं होतं. तर ज्योती बेवफा आहे असा ट्रेंड तेव्हा व्हायरल हा झाला होता. तर याविषयी सांगताना तिने हे सर्व दुर्दैवी असल्याचं म्हटलंय. तर पतीच्या संशयामुळे नाते तुटल्याचे ज्योतीने म्हटलेले आहे. तसंच आलोकने तिचा मानसिक छळ केल्याचा आरोपसुद्धा तिने केलेला आहे. दैनिक जागरणच्या एका वृत्तात असं म्हटलं होतं की 2023मध्ये ज्योतीने आलोक आणि त्याच्या कुटुंबियांविरोधात धुमनगंज पोलीस ठाण्यात हुंड्यासाठी छळ केल्याची तक्रार ही सुद्धा दाखल केली होती. तर आलोकने याआधी आझमगडच्या कौटुंबिक न्यायालयात अंतरिम पोटगीसाठी अर्ज केला होता. त्याने आरोग्य समस्या आणि आर्थिक अडचणींची सबब पुढे केली. मात्र त्याची याचिका 4 जानेवारी रोजी फेटाळण्यात आली. त्यानंतर आता त्याने पोटगीसाठी अलाहाबाद उच्च न्यायालयात धाव घेतली.
त्याला प्रतिसाद म्हणून न्यायालयाने ज्योती मौर्य हिला नोटीस बजावली असून या प्रकरणाची पुढील सुनावणी 8 ऑगस्टला ही होणार आहे. तर मग यात पुढे काय होते हे पाहण्यासारखं आहे. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.